हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरी करण्यात आली. कृषी दिनाचे औचित्य साधून जिल्ह्यातील पंधरा प्रगतिशील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच कृषी संजीवनी मोहिमेतील आणि पीक स्पर्धेतील निवड झालेल्या नऊ शेतकऱ्यांचा देखील सन्मान करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या पंजाबराव देशमुख सभागृहात सदर कार्यक्रम पार पडला. कोविड नियमावलीचे भान राखत कृषी दिनाचे औचित्य साधून थेट मोर्शी तालुक्यातील शिरसगाव येथील युवा शेतकरी चंद्रशेखर बंड यांच्या बांधावर जाऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर कृषी विभागाच्या वतीने कृषी दिनाच्या कार्यक्रमाला उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य प्रकाश साबळे, मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम टेकाडे, विजय रहाटे, कृषी अधीक्षक विजय चव्हाडे, अनिल खरचान आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. सुरुवातीला माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शेतीच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी विक्रमी उत्पादन घेतले अशा पंधरा प्रगतिशील शेतकऱ्यांचा सत्कार कार्यक्रमादरम्यान करण्यात आला. तसेच कृषी संजीवनी मोहिमेअंतर्गत घेण्यात आलेल्या पीक स्पर्धेतील नऊ विजेत्या शेतकऱ्यांचा देखील सन्मानचिन्ह आणि रोख पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. यापैकी पीक स्पर्धेदरम्यान रब्बी हंगामातील गहू, हरभरा या पिकांचे प्रति हेक्टरी विक्रमी उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा समावेश आहे. शेतकऱ्यांनी शेती करताना नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा, यामुळे त्यांचे उत्पादन वाढतील असे मत पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांनी व्यक्त केले आहे.
आज जो मला सन्मान मिळालेला आहे हा मी जास्त प्रमाणात गहू पिकवल्यामुळे मला मिळालेला आहे. या याचं असं श्रेय जे आहे ते मी माझं असं मत आहे की या सर्व शेतकऱ्यांनी नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून पूर्ण प्रकारे चांगल्या प्रकारे उत्पन्न काढावं आणि अशा प्रकारचे मला जे पारितोषिक मिळालं हे त्यांनाही मिळावं अशी माझी इच्छा आहे. आणि प्रत्येक प शेतकऱ्यांनी या याप्रमाणे जर प्रयत्न केले समजून चला तर हे प्रत्येकाचं हे साध्य हे गोष्ट साध्य होणारच आहे. याला शंभर टक्के याला कुठंही चॅलेंज नाही. आणि हे जर प्रत्येक शेतकऱ्याने जर आज आपल्या इथं अवलंबलं असं अशी जर योजना अवलंबली तर आपल्या जिल्ह्याचंही भलं होणारच आहे. तर एवढं मला सांगायची इच्छा होती. हा सन्मान माझा गहू हे गहू जे पीक आहे हे मी बासष्ट क्विंटल चोवीस किलो एका हेक्टरमध्ये पिकवल्यामुळं माझा हा सन सत्कार घेण्यात आला होता. त्यामध्ये मी जिल्ह्यातून तालुक्यातून माझ्या प्रथम आहे, त्याच्यामुळं माझा हा सत्कार करण्यात आलेला आहे.
माझ्याजवळ केळी आणि संत्रा हे दोन पिकं मुख्य पिके आहेत आणि केळीचं मी जवळपास भरघोस उत्पन्न घेतलेलं आहे. त्या केळीच्या पिकावर मला हा आज पुरस्कार मिळाला आहे. जवळपास मी दोन एकरामध्ये अठ्ठ्याण्णव टन केळीचं उत्पादन घेतलं आहे. प्रकाशभाऊ साबळे यांच्या ह्या नेत्यांमुळं मला हा पुरस्कार प्राप्त झाला, त्यामुळं मी प्रकाशभाऊ साबळे यांचे मनपूर्वक आभार मानतो. इतर शेतकऱ्यांना उत्पन्न वाढवावं अशी माझी फार इच्छा आहे. मी नेहमी शेतकऱ्यांना केळीविषयी, संत्र्याविषयी सदैव मार्गदर्शन करत राहतो.
आणि प्रत्येकाच्या शेतात जाऊन त्यांना पूर्ण मार्गदर्शनाचा प्रयत्न करतो.
कृषी दिनाच्या निमित्ताने या शेतकऱ्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. त्यांची प्रेरणा जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यांनी घ्यावी आणि शेतीमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून आपले उत्पादन वाढविले पाहिजे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे मनोबल खचले आहे त्यांचे मनोबल वाढविण्यासाठी पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांनी प्रयत्न करावे असे आवाहन जिल्हा परिषद सदस्य प्रकाश साबळे यांनी केले आहे.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि हरित क्रांतीचे जनक विदर्भाचे पुत्र कैलासवासी वसंतराव नाईक यांचा जयंती दिन एक जुलैला आपण साजरा करतो आणि या जयंती दिनी जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाने आम्ही ठरवलं की हा हे दोन वर्षे जे कोरोनाचे पडले, या लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये, कोरोनाच्या स्थितीमध्ये जगाचा पूर्ण व्यवहार थांबला, परंतु आमचा जगाचा पोशिंदा बळीराजा हा थांबला नाही. याने पार अपार कष्ट करू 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 त्याने शेती पिकवली आणि या सर्व जगाला पोचवलं. मग अशा होत करू कष्टकरी कष्टकरी काबाड कष्ट करणाऱ्या बळीराजाचा सन्मान आपण केला पाहिजे, ही भूमिका आम्ही जिल्हा परिषद कृषी विभागाने बजावली. आणि महाराष्ट्रातली पहिली जिल्हा परिषद आहे ही की ज्या जिल्हा परिषदेनं कृषी दिन फक्त हारा हारांपुरता मर्यादित ठेवता, ज्या वेगळ्या पीक स्पर्धेमध्ये वेगळ्या क्षेत्रामध्ये कापूस होतो, भाजीपाला असो, संत्रा उत्पादक शेतकरी असो, मोसंबी उत्पादक असो, सोयाबीन उत्पादक शेतकरी असो, असे प्रत्येक क्षेत्रातले जे अग्रगण्य अधिक उत्पादकता निर्माण करणारे शेतकरी निवडले आणि त्यांचा आज यथोचित आजच्या दिवशी सन्मान केला. आणि तोही विशेष म्हणजे बांधावर जाऊन सन्मान केला, लक्षात घ्या. कारण लक्षात घ्या, आतापर्यंत शेतकऱ्यांना प्रशिक्षणार्थी अधिकारी बोलवायचे, पण जे अधिकारी आहे या कृषी विभागातले ते आज पहिल्यांदाच या कोरोनाच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या बांधावर गेले, कारण ते शे तेही शेवटी शेतकरी पुत्र अधिकारी आहे आणि त्यांनी यथोचित सन्मान त्यांचा केला. हे निश्चित अभिमानाची बाब आहे. आणि या काळामध्ये या बळीराजाचा सन्मान या होऊन त्यांची प्रेरणा इतर शेतकऱ्यांनी घ्यावी आणि त्यांनी अधिक उत्पादन वाढावी, ही त्यामागची या पुरस्कारामागची भूमिका आहे. आणि या पुरस्कारप्राप्त शेतकऱ्यांची प्रेरणा घेऊनच जे पुरस्कारप्राप्त शेतकरी आहे हे पण आपल्या गावात गेले पाहिजे. ज्या ज्या गावामध्ये हतबल झालेले शेतकरी आहे, मनोबल खचलेले शेतकरी आहे, कर्ज नापिकीमुळे हताश झालेले शेतकरी आहे, या पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांची हतबलता कमी केली पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, त्यांना धीर दिला पाहिजे आणि त्यांना एक ताकद देऊन त्यांच्यामध्ये हताशता मोकळी करून एक त्यांना प्रेरणा देऊन त्यांनी अधिक उत्पादन करावं अशी भूमिका बजावली पाहिजे. हे या पुरस्काराचं खरं सार्थक ठरेल असं मला वाटते.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.